हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला आरोग्यदायी अशी चटणी दाखवणार आहे. चला तर करूया सुरुवात. मी एक मोठी वाटी जवस घेतलं, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी लसूण आणि जिरे, इतकं प्रमाण घेतलं आहे. याला आपल्याला जवसचाच फ्लेवर पाहिजे, ही जवसचीच चटणी खायची आहे. फक्त मी ॲडिशन म्हणून काही वस्तू घेतल्या, त्याने चटणीची चव छानच होणार आहे. तर जवस हा आरोग्याला खूप गुणकारी असतो आणि आपण जवस खाण्यासाठी कंटाळा देखील करतो. जवसमध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा 3 कॅल्शियम असतं, त्यामुळे जवस हा प्रत्येकाने खाल्लाच पाहिजे, पण तोही पौष्टिक पद्धतीमध्ये आणि चविष्ट असा. त्यासाठी मी कढई ठेवली गॅसवर आणि त्यामध्ये जवस छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. येथे भाजताना काळजी घ्यायची आपल्याला, गॅसची फ्लेम मंदच गॅसवर भाजायचा आहे, जेणेकरून खमंग कुरकुरीत आणि भरपूर दिवस टिकणारी अशी चटणी तयार होते. जवस भाजून झाल्यानंतर मी खोबऱ्याचे काप देखील भाजले बघा, तेही कमी गॅसवरच भाजायचे, तेलाचा वापर करायचा नाही आपल्याला. तुम्हाला मी काही ट्रिक्सनुसार ही चटणी दाखवणार आहे, जेणेकरून ही कलर देखील छान येईल आणि टिकायला देखील छान टिकेल अशी. जवसीचं प्रमाण आपल्याला हे मोठी वाटीभर ठेवलं आहे आणि खोबऱ्याचे काप आणि शेंगदाणे मात्र थोडे थोडेच घेतले आहे आपल्याला, कारण की ही जवसची चटणी आहे म्हणून. खोबऱ्याचे काप भाजल्यानंतर आता आपण शेंगदाणे देखील भाजून घेऊया बघा. अगदी झटपट एकदा करून ठेवा, महिनाभर खा चटणी. ऐन वेळेला आपल्याला भाजीला काही नसलं तर आपण या चटणीबरोबर चपाती देखील खाऊ शकतो. शेंगदाणे भाजतानाच आपल्याला जिरे देखील यामध्ये टाकून घ्यायचे बघा. काही लोक शेंगदाण्याची साल काढून टाकतात, पण इथे आपल्याला साल काढायची नाही. पौष्टिक बनवायचं, त्या साल काढायला काही नाही, काढायचीच नाही आपण. आता शेंगदाणे छान खमंग कुरकुरीत भाजल्यानंतर मी इथे लसूण वापरणार आहे अर्धी वाटी. हा लसूण एकदम छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. लसूण भाजल्याने चटणी टिकायला छान मदत होते, चविष्ट देखील होते. आणि लसूण आणि शेंगदाणे एकत्रित भाजल्यानंतर आपण पुन्हा त्यामध्ये जवस आणि खोबऱ्याचे काप टाकणार आहोत आणि पुन्हा थोडेसं एकत्रितपणे सगळं मिश्रण भाजून घेणार आहोत. हीच माझी ट्रिक आहे, आपण सगळं एकत्रितपणे पुन्हा भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खूप छान होते या प्रकारे चटणी केल्याने. आता दुसरी ट्रिक देखील सांगणार आहे तुम्हाला मी. इथे गॅसची फ्लेम इथं मंदच केली बघा आपण, लो फ्लेमवरच हे सगळं जिन्नस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता गॅसची फ्लेम माझी चालूच आहे. त्यानंतर मी त्यामध्ये लाल तिखट वापरणार आहे. हे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे आपल्याला. काही लोक गॅस बंद करून ते गार झाल्यावर लाल तिखट मिक्सरमध्ये टाकतात, आपण तसं न करता हे लाल तिखट देखील याच्याबरोबर भाजून घेणार आहोत. ही माझी ट्रिक नंबर 2. याच्याने रंग छान तो चटणीला आणि चव देखील छान येतो, कारण की हा लाल तिखट देखील छान गरम असतानाच भाजला जातो बघा आणि टिकायला देखील छान टिकते. म्हणून या प्रकारे तुम्ही चटणी करून बघा, खूप छान होते. आता थोड्या वेळ लाल तिखटचा वास येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे बघा, थोडा ठसका लागेपर्यंत. त्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद केली आणि हे सगळं गार करून घ्यायचं आपल्याला. त्यानंतरच चटणी मिक्सरमध्ये फिरवायची आहे, गार केल्यानंतरच फिरवा.
जेणेकरून चटणीला टेक्स्चर छान येतो. त्यामुळे आता हे सगळं सामान गार झालं माझं 10 ते 12 मिनिटात. त्यानंतर मी हे मिक्सरच्या भांड्यात सगळं एकत्रितपणे वाटून घेणार आहे. ही चटणी पौष्टिक देखील आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि मिक्सरमधून हे त्यामध्ये मी स्वादानुसार मीठ देखील वापरणार आहे. येथे लाल तिखटचा वापर थोडा जास्तीच करा, कारण की चटणी छान खमंग कुरकुरीत आणि तिखट देखील छान लागते. म्हणून तुम्ही या प्रकारे जवसची चटणी करून बघा, तुम्हाला कोणीही म्हणणार नाही ही जवसची चटणी आहे असं. इतकी चविष्ट खमंग कुरकुरीत अशी चटणी तयार होते. आता स्वादानुसार मीठ टाकून आपण छान मिक्सरला पल्स मोडवर हे ग्राइंड करून घ्यायचं आहे, जास्त पेस्ट करायची नाही. या प्रकारे टेक्स्चर आलं पाहिजे बघा. कलर बघा किती सुरेख आला आहे चटणीला आपल्या. चवीला तर अप्रतिम बनते. मग करणार ना मंडळी ही रेसिपी ट्राय. तसेच माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी ट्राय देखील करायला विसरू नका आणि तुम्ही रेसिपी केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका मंडळी. आता ही चटणी आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा तोंडी लावण्याला देखील घेऊ शकतो. खूप चविष्ट होते. एकदा करून ठेवा, डब्यात ठेवा, महिनाभर खा. मग आवडली ना मंडळी रेसिपी? रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thanks for watching.